AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. डॉ.श्री.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान व महापालिका यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता अभियान. डॉ.श्री.नानासाहेब धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्त महापालिका आणि डॉ.श्री.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या वतीने कल्याण डोंबिवली प्रभागामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या अभियानात कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे व कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त अतुल पाटील, फ प्रभागाचे सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर, स्वच्छता अधिकारी शरद पांढरे, उपमुख्य स्वच्छता अधिकारी ऑगस्टिन घुटे, जनसंपर्क अधिकारी पोफळे, स्वच्छता निरीक्षक प्रसाद पुजारे, दिलीप भोईर, प्रशांत गुंजाळ, रोहिदास पाटील व महापालिकेचे सफाई कर्मचारी व प्रतिष्ठानचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. डोंबिवली पूर्व इंद्र चौक येथून स्वच्छता अभियानाला सुरुवात झाली. डोंबिवली संपूर्ण परिसरात रॅबिट माती कचरा वर्गीकरण करून उचलण्यात आला असून त्याची विल्हेवाट कल्याण डोंबिवली महानगरपालिका घनकचरा प्रकल्पावर करण्यात आली आहे. AKSHARAJ MEDIAसाठी विश्वनाथ शेनॉय, डोंबिवली, ठाणे.
अधिकारी प्रतिष्ठान आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या माध्यमातून आपले सर्वांचे आदरणीय गुरुवर्य नानासाहेब यांच्या आज वाढदिवसानिमित्त संपूर्ण भारतभर, जसं मगाशी श्री सदस्यांनी सांगितलं तसं भारतपासून आपण भारताच्या बाहेरही जिथे जिथे आपले काही देश आहेत तिथेही आपण नानासाहेब प्रतिष्ठानच्या माध्यमातून श्री सदस्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण सगळीकडे साफसफाई मोहीम राबवत आहे.